नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मस्त झणझणीत अशी ठसकेदार मटकीची आमटी शेअर करणार आहे. इथं बिना भिजवलेली कच्ची मटकी एक वाटी घ्यायची आहे. स्वच्छ दोन पाण्याने मटकी धुवून घ्यायची. मटकी कुकरमध्ये लावून घ्यायची आहे. तर मटकी कुकरमध्ये टाकायची आणि मध्यम आकाराचे 2 ग्लास इथं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमचाभर ऑइल टाकून घ्यायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या लो टू मिडियम गॅसवर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर 4 शिट्ट्यामध्ये छान मऊसूद अशी मटकी शिजते. तर इथं मी कुकरचं झाकण लावलेलं आहे, गॅस सुरू केलेला आहे, कुकर गॅसवर ठेवून दिलेला आहे. जोपर्यंत आपली मटकी शिजत आहे तोपर्यंत आमटीची आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर सिंपल पद्धतीने आमटी दाखवलेली आहे, काहीच अवघड नाही. इथं कच्चं खोबरं घ्यायचं आहे. कच्चं म्हणजे सुकलेलंच खोबरं आणि अर्धी वाटी सुकलेलं खोबरं, भाजलेला एक कांदा, 10-15 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर घालून वाटण वाटून घ्यायचं आहे. आता इथं कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर कुकर हलका थंड करायचा आहे, नंतरच कुकरचं झाकण खोलायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं छान मऊसूद अशी आपली मटकी शिजून तयार झालेली आहे. आता भिजवलेली मटकी तर आपण खूप वेळा खातो आणि बऱ्याच वेळेस तुम्ही भाजी खाल्लेली असेल वेगवेगळ्या पद्धतीने, पण या पद्धतीने मटकीची आमटी बनवलेली एकच नंबर खायला लागते. टेस्ट अमेझिंग येते. भात भाकरी कशासोबतही ही आमटी तुम्ही खाऊ शकता, एकच नंबर लागते. तर आता शिजून घेतलेली मटकी मॅशरनी हलकी मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे एक जीव मटकी करून घ्यायची आहे. तर आता आपण लगेचच आमटीला फोडणी द्यायला घेणार आहोत. गॅसवर कढाई ठेवून तुम्हाला हवं तेवढं ऑइल तुम्ही टाकू शकता, कमी जास्त तुमची चॉईस. तुम्ही बऱ्याच वेळेस काय होतं, कुणाला भाजीमध्ये तेल जास्त आवडतं, कुणाला कमी आवडतं, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं तेलाचं ॲडजस्टमेंट करून घेऊ शकता. पण आमटी छान तरीदारच खायला खूप भारी लागते, पण ती तुमची चॉईस. आता तेल गरम झालं की जो मसाला वाटून घेतलेला होता तो मसाला टाकून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर थोड्याशा जिऱ्याची अगोदर फोडणी दिली तरी चालेल, पण ही काळ्या मसाल्यातली आमटी बनवत आहे म्हणून मी जिरे वापरलेले नाही आहेत. जो मसाला वाटून घेतलेला होता तो तेलामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे. छान 4-5 मिनिट हा मसाला आपल्याला जोपर्यंत तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत मध्यम गॅसवर मस्त मसाला परतून घ्यायचा आहे. जितका मसाला छान परतल तेवढी भाजी छान टेस्ट येते किंवा आमटी खूप भारी लागते. तर अधूनमधून मसाला हलवून घ्यायचा आणि मस्त छान मध्यम गॅसवर हे मसाला भाजून घ्यायचा किंवा छान परतून घ्यायचा. मसाला परतून झाला की एक मोठा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, सोबतच एक मोठा चमचा धना जिरा पावडर, हे मसाले सर्व घालून मिक्स करायचे. काळा मसाला घरात नसेल तर लाल चटणी वापरली तरी चालेल किंवा हिरव्या मिरच्या भाजून मिक्सरमध्ये फिरून घातल्या तरी चालतील. धना पावडर आणि गरम मसाला तर सर्वांच्याच घरात असतो. तर मसाले छान मिक्स केल्यानंतर जी मटकी आपण शिजवून ठेवलेली होती ती मटकी टाकून घ्यायची आहे. आता पाण्याचं ॲडजस्टमेंट तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. तुम्हाला भाजी किती करायची आहे, घट पाहिजे, सरबरीत आमटी करायची आहे की पातळ करायची, ती तुमच्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता. तर इथं पाणी टाकल्यानंतर वरतून थोडंसं मीठ घालून घेत आहे. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर छान 5-6 मिनिट आमटी शिजवून घ्यायची आहे. तर आणि गॅस पूर्ण कमी करून परत 5 मिनटं इथं आमटी ठेवायची आणि मस्त तुमची इथं आमटी तयार झालेली. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.